नमस्कार शेतकरी मित्रांनो, बातमी आहे 21 आणि 22 जुलै दरम्यान म्हणजे सोमवारी आणि मंगळवारी राज्यात मोठ्या मुसळधार ढगफुटी सदृश पावसाला सुरुवात होणार आहे. तर काही भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस असणार आहे, तर काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता संपूर्ण विदर्भात अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, हिंगणघाट, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वाशिम एकंदरीत संपूर्ण विदर्भात आपल्याला 21 ते 22 जुलै दरम्यान मोठा भयंकर स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, वैजापूर या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तर हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, माजलगाव, लातूर, धाराशिव या संपूर्ण आसपासच्या परिसरात जोरदार स्वरूपाचा पाऊस 21 व 22 जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, संपूर्ण मध्य महाराष्ट्रात पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहिल्यानगर, बारामती, दौंड या भागात देखील मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 21 ते 22 जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार व तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठी अतिवृष्टी 21 ते 25 जुलै दरम्यान झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होतो असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. पुढे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड व तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस 21 ते 22 जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती 21 आणि 22 जुलै दरम्यान पावसाची छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या गावाचा, तालुक्याचा अंदाज जाणून घ्यायचा असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुमच्या गावाचे नाव टाईप करा. धन्यवाद.